बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच दिवसभरातील सगळ्यात मोठी बातमी, डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर टॅरिफ बॉम्ब टाकलेला आहे. अमेरिकेनं भारतावर अतिरिक्त 25% टॅरिफ हा लागू केलेला आहे. ट्रम्प यांनी भारतावर एकूण 50% टॅरिफ लावलेला आहे. ट्रम्प यांनी टॅरिफच्या अध्यादेशावर स्वाक्षरी सुद्धा केली आहे. अमेरिकेमध्ये भारतीय वस्तूंवर 50% टॅरिफ हा असणार आहे.
आधीच्या 25% टॅरिफमध्ये आणखीन 25% पेनॉल्टी म्हणून असा एकूण 50% टॅरिफ भारताविरुद्ध लावण्याचा निर्णय ट्रम्प प्रशासनाने घेतलेला आहे. मुळातच ही एक्झिक्युटिव्ह ऑर्डर ही 21 दिवसानंतर म्हणजे साधारणतः 26 ऑगस्ट पासून त्या ठिकाणी लागू होणार आहे. म्हणजे आणखीन साधारणतः 21 दिवस हे भारताच्या हातामध्ये आहेत अमेरिकेसोबत ट्रेड निगोशिएशन करण्यासाठी. मुळातच ट्रम्प प्रशासनाचा एक प्रकारे प्रेशर टॅक्टिक म्हणून हा सगळा भाग आहे आणि ज्या प्रकारे अमेरिकेच्या ॲग्रिकल्चर सरप्लस म्हणजेच जेनेटिकली मॉडिफाईड क्रॉप्सला, त्याचबरोबर तिथल्या दुग्ध व्यवसायाशी संबंधित वेगवेगळ्या प्रकारच्या प्रॉडक्ट्सला भारतामध्ये मार्केट ॲक्सेस मिळावं म्हणून हा दबाव तंत्राचा भाग त्या ठिकाणी असू शकतो.